साकोली येथे वंचित बहुजन महिला आघाडीची सभा पार पडली. साकोली येथील विश्रामगृहात वंचित बहुजन आघाडी तालुका महिला आघाडीची सभा भंडारा गोंदिया जिल्हा निरीक्षक सुनीता टेंभुर्णे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. तर सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक डी जी रंगारी, तालुकाध्यक्ष जगदीश रंगारी, तालुका संघटक प्रसिक मोटघरे, यादवराव गणवीर, कार्यक्रमाचे आयोजक शीतल नागदेवे यांच्या उपस्थितीत पार पडली. सभेमध्ये महिलांचे संघटन कसे वाढेल, गाव पातळीवर संघटन वाढविण्याचा प्रयत्न कर कसे करता येईल, येणाऱ्या विधानसभामध्ये वंचित बहुजन आघाडीचा आपला परफॉर्मन्स कसा वाढेल या विषयावर तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच सुनीता टेंभुर्णे, डी जी रंगारी, जगदीश रंगारी, प्रसिक मोडघरे यांचे मार्गदर्शन झाले. कार्यक्रमाचे आयोजक शीतल नागदेवे यांनी संचालन केले, तर आभार स्वर्णमाला गजभिये यांनी मानले. या कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सरिता बडोले, सुशीला हुमने, जिजा कोल्हे, नितेश डोंगरे, अनमोल हुमने, सपना गणवीर, अलका गणवीर, साक्षी गणवीर, मनीषा खोब्रागडे, कमला रंगारी, सविता जनबंधू, प्रतिमा राऊत आणि महिला फार मोठ्या संख्येने आणि महिला फार मोठ्या संख्येने हजर होत्या.